आणि जीवला पण आता मजा यायला लागली. मग अशी कडव घ्या म्हणतो ती, खाली उतराय नको म्हणतो ना, आता म्हणते मला कडव नको, मला खाली चालू द्या. आणि या आहेत पायऱ्या वरती जायला. सगळ्याच पुढे गेल्यावरती आहे घोड्याचा पागा. म्हणजे त्यावेळेस जेव्हा घोड्यावरती सैनिक किंवा राजे वगैरे असतील तर घोडे बांधायचे, ती जागा तुम्हाला दाखवतो. त्याला बोलतात घोड्याचा पागा. एकदम छोटीशी, म्हणजे त्यांनी दगडात कोरून बनवलेलं ते तुम्हाला दाखवतो. जसं की दगडात कोरून खाली असं घोड्यांसाठी जागा बनवली बांधायला वगैरे ठेवायला, किंवा तिथं राहतील ते, अशी जागा. इकडे हा बघू शकतो रोड, हे पूर्ण यांनी दगडात कोरून बनवलं आहे. आणि हा आपला डॉगेश बाय भेटला आपला गडावरती. प्रत्येक गडावरती मला डॉगेश भेटेल का. दगडांमध्ये यांनी असं खोदून बनवलं आहे. आणि इथून ते घोडे असे घेऊन जायचे. आणि आहे घोड्याचा पागा इकडे. आणि याच्या आतमध्ये पण, आतमध्ये काय नाही आहे, तर दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं आहे काय आहे ते. अंधार आहे थोडा. या गाईच इथं पूर्ण जे हे दगडामध्ये दगड फोडून बांधलेलं आहे. वरती पण सिलिंग्स दगडामध्ये तुम्हाला फोडून दाखवतो जरा. इथं ते घोडे बांधायचे त्या काळात.
थंड वाटते की नाही?
इथं त्यांच्यासाठी पाणी वगैरे किंवा चारा वगैरे ठेवत असतील. गाईच इथे या खिडक्या, हवा आत बाहेर जाण्यासाठी. इथं आहे पाण्याचा टाका, त्यासाठी घोड्यांसाठी पाणी, थंड पाणी आणि एकदम ह्यात बघू शकता स्वच्छ पाणी आहे. आणि यात मासे पण आहेत, बारीक बारीक मासे तुम्हाला दिसतील. हा काय एवढं जुनं असून पण यात एवढं स्वच्छ आणि थंड पाणी आहे. दाखवतो एकदम गार पाणी आहे. हा हा, असं काय फ्रीजमधलं पाणी एवढं गार पाणी आहे काहीच. बघा म्हणजे कसं आहे, एवढं गार पाणी तर आपल्या फ्रीजमध्ये पण नसतं, एवढं गार पाणी आहे त्या टाक्यांमध्ये. आणि इकडे बघू शकता, इकडे पूर्ण असे ते घोडे वगैरे बांधत असतील. पाणी बघ किती गार येते, थांब तुला दाखवतो. तिकडे तिकडे मासे आहेत त्यामुळे बारीक बारीक इकडे.
हे मासं कधी बघितलं ना?
आणि गाईच जीव आली माझी घोड्याचा पागा बघायला. हा पाणी किती गार आहे,
हा, एकदम फ्रीज मधलं असं. इथं पण किती गार लागते.
एकदम गार आहे. एकदाच काय एसी लावला इथं. गाईच मला असं मन वाटतं इथंच राहावं. जीव पण म्हणते इथं राहायचं आहे मला. कुठं आहे मामा?
येते. काय म्हणू, काय बोलतोय?
काय बोलतोय तर काय माहित आहे, त्या भाषेमध्ये काहीतरी बोलते ते, निमुडा बजुगू असं ती या भाषेमध्ये बोलतीये.
इकडे पण वरती जागा आहे, जातो इथं देवळी वगैरे असेल त्या काळची, बघू शकता. हे पण दगडात त्यांनी कोरलेलं आहे. देवी वगैरे ठेवा काय असतील हे माहीत नाही, छोटंसं आहे पण ते अर्धच केलं त्यांनी. बरोबर,
दगडात कोरले.
देवळी नाही, ते असंच खिडकी, ह्या खिडक्या आहेत त्या काळच्या काही बघू शकता. आता खालचं बांधकाम इथं बघायचं असं बोललं, इथं वरती देवळी आहे. हे वरती पण इथं छप्पर असेल काहीतरी असं त्यांनी बांधला सावलीसाठी, पण आता ते नाही राहिले. तर हे पाणी जाण्यासाठी किंवा घोड्यांचे काय घाण वगैरे असेल हे सगळे जाण्यासाठी इकडून केलं त्यांनी. इकडे मागं हे पूर्ण जातं मग इथून खाली, खालून नाही गडाच्या खाली पलीकडं. आणि इकडे बघायचं परत इकडं अजून एक रोड आहे. आणि इथं बघा दगडामध्ये यांनी पायऱ्या कशा बनवल्यात कोरून कोरून, त्यामुळे पायऱ्या दिसत असेल काहीच. आणि इकडं अजून एक रूम आहे काय, तिथे आपण घोड्याचा पागा असावा असं मला वाटतंय, काय माहीत नाही, बघूयात आपण काय. ओ my God. तर काही हे काहीतरी घरासारखं वाटतंय मला. फ्लॅश दाखवून दाखवतो. हे घरासारखं काहीतरी काय काय कोणाला माहीत असलं कमेंटमध्ये सांगा हे काय बनवलं त्यांनी. हे पण दगडामध्येच कोरलेलं एक रूमसारखं आहे. मे बी ते पहारेकरी वगैरे कोण असतील. नाही, जुनं आहे तेव्हाच्याच इकडच्या, तर त्यावेळेस बांधलेलं आहे.
हे तसं
सेम इथं दोन खोल्या आहेत, म्हणजे अशा या आतले एक बारीक किचन वगैरे असेल काहीतरी, आणि त्यांना जे गडावर असतं त्यांना राहण्यासाठी हे घर. वरती याच्यावरती पण छप्पर राहिलेलं नाही आहे. हे बघा इथं बांबू तर आहे दिसतं इथं, म्हणजे असे बिळं केलेले वरतून त्यात ते बांबू किंवा लाकड वगैरे टाकत असतील, आणि त्याच्यावरती मग ते जसं आपण बांधतो पत्रे वगैरे टाकायला त्या प्रकारे केलेलं आहे ही खिडकी.
ते चारा बिरा ठेवायचा असेल माहिती.
काय काय तर गाईज बघू आता ह्या बाईचं किती मोठं नशीब आहे की तिला माझ्यासारखा नवरा भेटला आहे, तो तिला गडकिल्ले फिरवतोय, गड किल्ले. आणि दुसरी गोष्ट, आज प्रपोज डे, प्रपोज डेला बी तिला सिंहगडावरती घेऊन आलो. बघा गाईज किती प्रेम आहे माझं, तिला इतिहास दाखवायला माझ्या पोरीला आणि तिला. आणि माझे जीव त्या किल्ल्यांच्या दगडाला हात लावून बघतीये आणि दमली आहे ती बिचारी फिरून फिरून गडावरती, त्यामुळे पाणी पितीये. आणि गाईज बघा ही आहे महाराष्ट्रातली पोरगी जी गडकिल्ले फिरते, आणि त्यात माझी पोरगी, त्यामुळे ती फिरणारच गडकिल्ले, कारण आमच्या रक्तातच आहे हो. मावळा मावळा वाघ. आणि माझी छोटी वाघीण पाणी पिते.
गाईज, हे बघा फॅल्कन. इथं पण आपल्याला एक फॅल्कन आपल्या घरी आहे आणि एक फॅल्कन इथं उडतोय. असं आहे. मला दे जरा पाणी पिवत गाईज जरा थोडंसं. तशी गडावरती आल्यावर मला काळ तसं तसं गडावरती आल्यावर मला ताण भुकायला लागत नाही. पण आता आग्रा बायकोचा आग्रा खातर पण पाणी पितोय.
ਪਹਾੜਾਂ ਦੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਬਣੀਆਂ ਹਨਾ?
पुणे से ही हो? कैसा लगा हमारा सिंहगढ़?
बहुत बढ़िया।
बढ़िया लगा. आर्मी से हो? बहुत बढ़िया, आपसे मिलके बहुत अच्छा लगा. तो आर्मी से आपने मिले दोस्त, तो एक बार अपन बोलेंगे छत्रपती शिवाजी महाराज की जय हिंद. तर आपले आर्मीचे भाऊ भेटले आपले सगळे जे सिंहगड बघायला आलेत. Thank you so much. आणि जीवला काय जाऊ वाटाना. चल मम्मा, जीवला मजा येईल चालायला इथं. चला पुढं आता. ऐकू शकतो मी, त्या झाडामध्ये ना पक्षी बसलेत, छोटे छोटे पक्षी आहेत, जे आवाज येतो तुम्हाला.
चालक्याच असतंय.
हे काय झाड ना करवंदाचं, करवंद काळी मैना. हे काय हे बघा, हे जे आहे करवंदाचं झाड. काय आले
मोहर नाही का बाई? येईल आता उन्हाळा.
तुम्ही जेव्हा बोलता काही डोंगरची मैना काळी मैना, हे त्याचं झाड आहे. आणि बघा त्याला मोहर आला. आता हे उन्हाळ्यामध्ये येतात ह्याला करवंद. तर कधी उन्हाळ्यामध्ये मी आलो परत तुम्हाला करवंद घेऊन येईल इथनं. काहीच आजच्या दिवसाचा एक छान आपल्याला अशी गोष्ट बघायला भेटली आहे की छोटे छोटे एकदम लहान लहान बाळा घेऊन त्यांच्या आई वडील किल्ल्यावरती येत आहेत अशा गाड्यांवरती आपला इतिहास दाखवायला. तसं तुम्ही पण घराच्या बाहेर निघा, नुसतं घरात बसू नका, कारण घरात निघाल तरच कुठेतरी पोचाल असं माझ्यासारखं गडांवरती. आणि असा आपला जो इतिहास आहे तुम्हाला बघायला जाणवायला मिळेल असं मी माझ्या पोरला घेऊन आलो आहे. तर तुम्ही पण घरातनं बाहेर निघा, नुसतं टीव्ही आणि इंस्टाग्राम चालत बसू नका, तर नक्की या. या गडावरच्या मावशा यांचे हॉटेल वगैरे हे तुम्हाला खायला वगैरे पण मस्त होते. काय काय गार्डन गाडी वगैरे हॉटेल वगैरे पण आहे. इथं तुम्हाला भेटेल पिठलं भाकरी, भजी बिजी. इथं एक पाण्याचा टाका आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा आहे त्या काळाचा पाण्याचा टाका, ज्याच्यात पाण्यात साठा केला जायचा. तुम्हाला वरतून दाखवतो, मग दिसेल. नको वरती येऊ.
बघायचं पाणी थोडं घाण झालं आता, सर्व शेवाळ वगैरे आलंय त्यावेळेस. चला हां गाईज, दुकान लागले सगळे. जसं जत्रेमध्ये असतात तसे दुकान आहे सगळी दोन्ही साईडला. खायची प्यायची खेळणं वगैरे, गॉगल्स, अशा बऱ्याच गोष्टी आहेत इथं विकायला. बघू शकता इथं बोरा, चिंचा, पेरू, काकडी, तुतू पण. हे हा होता तुतू. गाईज, तुतूवर ना आठवलं, पद्मावतीमध्ये जे आजीचं घर होतं त्या दारात एक मोठं तुतूर झाड होतं. तर ते 1 रुपयाला 2 रुपयाला ते तुतू द्यायचे, म्हणजे त्यांना पैसे द्यायचे आणि आपणच वरती जाऊन तर तुतू पाहिजे तेवढं तोडायचे तुतू. आणि मालकीनबाईची फरमाईश आली, काय खायचं?
चिंच.
आणि मॅडमला चिंचा खावटली. काय बोलतेस? लगेच
तोडलेली चिंच.
चिंचा खावटले मॅडमला. आणि गाईज, आपण घेतो इथं आता कैरी. हे आपल्या दादा कैरी देतात आपलं मीठ लावून. भरपूर आहे तुतू, स्ट्रॉबेरी, पेरू, कैरी, पायनॅपल, बोरं. हे काय आवळा दिसतो हा? काय आवळा?